हे तर जखमी जे मृत आहेत किंवा जे जखमी आहेत, ज्यांच्या घरांमधली व्यक्ती या अतिरेकी हल्ल्यामध्ये ते त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं काम केलेलं आहे. विजय वडेट्टीवार म्हणतात असं एकही कुठेही वक्तव्य त्यांनी ऐकलं नाही की धर्म विचारून अतिरेक्यांनी गोळी चालवली. अहो, तुम्ही जे नातेवाईक परत आले, जे घरातले व्यक्ती परत आले, त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यांचे व्हिडिओ आहेत, त्यांचे बाईट आहेत आणि त्यांनी सांगितलंय बाकायदा की आपण जे पण पाहिलं की कशा मृत अवस्थेत कशा त्यांचे त्यांना अर्धनग्न करून देखील त्यांना गोळ्या मारलेल्या आहेत आणि एवढं सगळं असून देखील विजय वडेट्टीवार अशा प्रकारचं वक्तव्य करतात की जात धर्म विचारून गोळ्या मारलेल्या नाही. हे अतिशय निषेधार्ह आहे आणि ज्यांनी आपला जीव गमावलाय त्यांच्या घरातली मंडळी आज त्यांना काय वाटत असेल? म्हणजे खरं तर विजय वडेट्टीवार यांनी सगळ्यांची ते जे नातेवाईक आहेत, जे जिवंत आहेत, जे मृत झाले आहेत, एक प्रकारे त्यांनी शहीद झालेले आहेत, त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करताना यांना लाज कशी वाटत नाही, यांची जीभ कशी वळते अशा प्रकारचं वक्तव्य करायला. आणि त्यामुळे विजय वडेट्टीवार यांचं डोकं ठिकाणावर आहे का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. विजय वडेट्टीवार यांनी माफी मागितली पाहिजे. त्याचबरोबर काँग्रेसच्या अनेक लोकांनी अशा प्रकारचं निर्लज्जासारखं वक्तव्य केलंय, ते म्हणजे कर्नाटकचे एक्साईज मिनिस्टर हे आर बी टिम्मापूर त्यांनी म्हटलंय, सिद्धरमय्या जे काँग्रेसचे तिकडचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सुद्धा म्हटलंय की पाकिस्तान चा हात नसेल, म्हणजे ते दुसरे एक आहेत सैफुद्दीन सोज, त्यांनी असं म्हटलंय की जर का पाकिस्तान म्हणतंय की आमचा हात नाही आहे तर आपण ते मान्य केलं पाहिजे. म्हणजे हे कोण कोण लोक तिकडे होते, हे प्रत्यक्षदर्शी तिकडे होते का? तारिक हमीद करार हा जो जम्मू काश्मीरचा काँग्रेसचा अध्यक्ष आहे त्यांनी देखील म्हटलंय. आणि सगळ्यात कळस म्हणजे रॉबर्ट वड्रा हा एक धंदेवाईक आहे, हा बिझनेसमॅन आहे, त्याचा या सगळ्याशी काय संबंध आहे? आणि त्यामुळे या सगळ्या काँग्रेसवाल्यांचा आम्ही निषेध करतो, यांनी माफी मागितली पाहिजे. आणि एक प्रकारे हे देशद्रोह देखील आहे, कारण ज्यांनी हे निष्पाप पर्यटक जे मृत्युमुखी पडले त्यांच्या विरुद्ध हे सगळं तुम्ही बोलताय. आणि पाकिस्तान आज किती किती हल्ले त्यांनी हिंदुस्थानावर केलेत, आपल्या जे आपले सैनिक आहे त्यांना अनेक वेळा त्यांना मारलेलं आहे आणि त्यामुळे तरी ही सगळी पाक धार्जिणी मंडळी आहेत आणि यांना आणि हिंदुस्थानामध्ये राहून असं सगळं वक्तव्य करत असाल तर त्यांनी खुशाल पाकिस्तानला निघून जावं आणि तिकडे राहावं. म्हणजे राहायचं भारतामध्ये आणि चाकरी जी आहे ती पाकिस्तानची करायची. त्यामुळे हे सगळे लोक आहेत त्यांना आम्ही इशारा देतो शिवसेनेच्या वतीने. आज आमचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे स्वतः तिकडे तीन दिवस तळ ठोकून होते आणि सगळ्या पर्यटकांची सुटका केली त्यांनी. महाराष्ट्र सरकारने आज केवढं मोठं पाऊल उचललं. माननीय देवेंद्र फडणवीस देखील त्यांच्या आदेशावरून दुसरे पण मंत्री गेले, परंतु माननीय एकनाथजी शिंदे हे स्वतः हे सगळं मॉनिटर करत होते. तिकडले उपमुख्यमंत्री देखील आले, ते शिंदे साहेबांना भेटले आणि एवढं सगळं आज त्या पर्यटकांच्या डोळ्यातले अश्रू या काँग्रेसवाल्यांना पावले नाही की काय, आणि असं निर्लज्जासारखं वक्तव्य ते करू शकतात, त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो.